पाडळकर मार्केट पाशी आले बघा कांदा बटाटा न्यायला. सगळं मटेरियल घेतले, म्हणजे कांदा दोन पोती, बटाटा दोन पोती आणि काय काय किरकोळ किरकोळ सामान आहे. आता आपल्याला घ्यायला जायचं आहे ते बहुतेक गॅस टाकी घ्यायचे, चार गॅस टाक्या. मग चार टाक्या गॅस टाक्या झाले की म्हणजे थोडंफार किरकोळ आवरलं आणि मग सकाळी उठून मग आपल्याला जायचं आहे ते मार्केट यार्डला. त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी नंतर दाखवतो. ओके, टाकलं बघा एकदाच डिझेल. आता काय विषय नाही, आता पहाटेच डायरेक्ट नाद करायचा ना आपला. चला जाऊ दे गुम्मत, चला चला. रान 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 रान. दाद्या मटेरियल सगळं आणले बघ. काय रे, म्हणजे सकाळी मार्केटाला बाजाराला जायचं आहे.
उद्या कुठं? तुझं तू जाणार ना?
नाही तुला पण या लागते.
माझा काय संबंध नाही, माझा काय संबंध नाही.
नाही नाही या लागतंय. अरे मटेरियल दे बाळ.
मला सांगितले बाबा.